अडचणींसोबत दोन हात करायची तयारी नसलेले अनेक जण हाय खातात, मात्र मोठ्या संकटांशी हसत हसत संघर्ष करणारे सुद्धा दिसतात. पुण्यातला असाच एक संघर्ष योद्धा Nagesh Kinur हडपसरच्या भाजी मंडईमध्ये आयुष्य मजेत कसं जगायचं हे त्याच्याच जगण्यातून दाखवून देतोय.
मग त्यानंतर मी तीन चार वर्ष दवाखान्यात होतो. मग त्यानंतर मग भाजीपाला व्यवसाय चालू केला सागर एरियामध्ये. मग तिथनं काय परवडं म्हणून मग इकडं आलो. आता आता जवळपास वर्ष होत आलं इथे येऊन मला त्या हडपसर गावात. तर इथं सकाळी सहा वाजता येतो आम्ही, नऊ वाजता निघू असं. मग काय माझ्या अपेक्षा नाही, लहान लहान लेकरं आहे, काहीतरी सरकारने मदत करावा. मला पुण्या शहरामध्ये राहायला जागा नाही आहे, जागा मिळवून द्यावा.
पंजे नसले तरी नागेशचा आयुष्याचा संघर्ष थांबला नाही. आता गरज आहे ती त्याला खंबीर हातांच्या मदतीची. पुण्याहून व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह Vaibhav Sonawane, bureau report, news eighteen Lokmat.
खरोखरच नागेश सारखे आसपास असलेले अनेक जण आपल्याला जगण्याचं नवं बळ मिळवून देतात. यानंतर इथं पुन्हा एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर घडामोडी पाहूया.